मित्रांनो, आणखी एक दहावी पासवरची पदभरती जी आहे ती तिची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, धुळे विभागासाठी, धुळेचं मित्रांनो जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे तर त्याच्या अंतर्गत मित्रांनो ही पदभरती होणार आहे. तर किती पदं असणार आहे, कोणकोणती पदं असणार आहे, तसंच मित्रांनो याच्या संदर्भात काय जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती सगळी माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असेल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो कुठला अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तसेच मित्रांनो या जाहिरातींच्या पीडीएफ मिळवण्यासाठी तसेच विविध अपडेट मिळवण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. इथे देखील अपडेट मिळत असतात आणि तुमच्याकडे टेलिग्राम नसेल काही हरकत नाही, तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा जॉईन करू शकता. तुम्हाला नंबर दिसत असेल त्याला मेसेज करा किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही लिंकवर क्लिक करून जॉईन करू शकता. तर पहा मित्रांनो, धुळे विभागासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण किती पदं आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, हे वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग याच्या अंतर्गत येतं. तर याच्यामध्ये पहा मित्रांनो, जे धुळेचं गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याचं नाव आहे भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय. तर मित्रांनो यांच्यामध्ये ही पदभरती होणार आहे. तर याच्यामध्ये पहा गट ड चतुर्थ श्रेणी वर्ग चारची मित्रांनो ही पदं जी आहे ती भरली जाणार आहे. आणि मित्रांनो परीक्षा जी आहे ती कोणत्या कंपनी मार्फत घेतली जाणार आहे, I B P S या कंपनी मार्फत. तर मित्रांनो इथे नागपूरमध्ये जशी जाहिरात प्रसिद्ध झाली नागपूर जी एम सीच्या, तसेच प्रकारची जाहिरात मित्रांनो ह्या धुळे जी एम सी मध्ये सुद्धा प्रसिद्ध झालेले आहे. आणखी मित्रांनो इतर जी एम सी मध्ये सुद्धा प्रसिद्ध होतील हळूहळू. ठीक आहे, तर याच्यामध्ये पहा पदं कोणकोणती आहे. तर मित्रांनो जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे तर त्याच्यामध्ये एकूण आठ प्रकारची पदं आहेत. तर आपण पदाचं वेतन श्रेणी आणि रिक्त पद याच्यामध्ये पाहून घेऊयात. तर पहा प्रयोगशाळा परिचर, तर याच्यासाठी सात जागा आहे. तर याच्याची सॅलरी मित्रांनो तुम्ही पाहून घ्या. सॅलरी याच्यासाठी एकोणावीस नऊशे बेसिक पे आहे आणि मित्रांनो मॅक्सिमम त्रेसष्ट दोनशे. ठीक आहे, आता बाकीचे जी पद आहेत त्यांची सुद्धा सॅलरी एस वन नुसार आहे आणि यांचा बेसिक पे किती आहे, पंधरा हजार आहे. ठीक आहे, तर शिपाईसाठी पहा पाच जागा आहे, पहारेकऱ्यासाठी पाच जागा आहे. त्याच्यानंतर शवविच्छेदन परिचर म्हणजे काय, जे पोस्टमॉर्टम विभाग असतं तर तिथे मित्रांनो परिचर असतो, तर त्याचे पाच जागा आहे. त्याच्यानंतर प्राणीगृह परिचर तीन जागा आहे, दप्तरीसाठी एक जागा, परिचरसाठी एक जागा, सफाईगारसाठी दोन जागा. मित्रांनो तुम्ही या पदांसाठी फॉर्म भरणार असाल तर खाली कमेंटमध्ये सांगा या पदांचं नेमकं काम काय असतं, तुम्हाला तिथे ड्युटीज काय असतात, तुमच्या प्रोफाईल काय असतं, जॉब प्रोफाईल, ते मित्रांनो आपण डिस्कस करूयात. तुम्ही या पदांसाठी फॉर्म भरणार असाल तर खाली कमेंटमध्ये नक्की टाका. तर मित्रांनो आणखी एक सर्वोपचार रुग्णालय म्हणजे धुळे धुळे जीएमसीच्या अंडरच येतं. तर या रुग्णालयामध्ये म्हणजे हॉस्पिटलमध्ये किती जागा रिक्त आहेत पहा. सॅलरी मित्रांनो सेम आहे, एस वन नुसार पंधरा हजार रुपये बेसिक पे आहे. तर पहा शिंपी एक जागा, दंत परिचर एक, उद्वाहन चालक एक, त्यानंतर वसतिगृह सेवक किंवा मेस सेवक एक जागा आहे. कक्ष सेवकसाठी मित्रांनो इथे जास्त जागा आहेत, एकतीस जागा आहे. त्याच्यानंतर रुग्णपट वाहक दोन जागा आहे, न्हाव्यासाठी तीन जागा आहे, धोबीसाठी चार जागा आहे, शिपाईसाठी पाच जागा आहे, चौकीदारसाठी तीन जागा आहे. आणि मित्रांनो याच्यासाठी वेगळं काय क्वालिफिकेशन सांगितलेलं नाहीये, सर्वांसाठी दहावी पास हेच क्वालिफिकेशन आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रयोगशाळा परिचर एक, माळ्यासाठी एक जागा आहे. त्याच्यानंतर कक्ष सेवक नऊ जागा आहे, बाह्य रुग्ण ओपीडी सेवक याच्यासाठी चार जागा आहे, सुरक्षा रक्षक पहारेकरी तीन जागा, प्रमुख स्वयंपाकी चार जागा, त्याच्यानंतर सहाय्यक स्वयंपाकी दोन जागा, स्वयंपाकी सेवक पाच, क्षकिरण सेवक तीन आणि सफाईगार याच्यासाठी मित्रांनो चोवीस जागा आहे. अशा प्रकारे या रुग्णालय म्हणजे हॉस्पिटलमध्ये एकशे आठ जागा आहे. आणि मित्रांनो जे कॉलेज आहे तर कॉलेजमध्ये एकोणतीस जागा आहेत. अशा प्रकारे एकशे सदोतीस जागांसाठी मित्रांनो ही पदभरती होत आहे जी एम सी धुळेमध्ये. ठीक आहे. आणि सगळ्या जागा ज्या आहेत मित्रांनो तर त्या ग्रुप डीच्या आहे. सगळ्या जागा मित्रांनो दहावी पासवर ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहेत. सॅलरी सुद्धा तुमच्या लक्षात आली असेल. आता मित्रांनो ऑनलाईन अर्ज सादर करण्यास थोडं थोडक्यात टाइम टेबल पाहून घ्या. जाहिरात मित्रांनो आज याची प्रसिद्धी झालेली आहे. तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कधीपासून भरता येणार आहे तर तीन जानेवारीपासून तुम्ही फॉर्म भरू शकता. चोवीस जानेवारीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला परीक्षेचं हॉल तिकीट जे आहे ते सात दिवस अगोदर उपलब्ध होतं I B P एसचं, हे तुम्हाला माहीत आहे. आता मित्रांनो याची डिटेल जाहिरात जी आहे तर त्याच्यामध्ये परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षा शुल्क, अर्ज भरण्यासाठी काही सूचना वगैरे असतील. त्याच्यानंतर वॅकन्सी मॅट्रिक्स आहे इम्पॉर्टंट, तर वॅकन्सी मॅट्रिक्स सुद्धा मित्रांनो याच्यासाठीचा जो आहे तो प्रसिद्ध होईल. तर डिटेल जाहिरात मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तसंच आपल्या युट्यूबवर सुद्धा मिळून जाईल. तर त्यासाठी काय करायचं आहे, चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो तुम्हाला संध्याकाळपर्यंत डिटेल जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली असेल तर ती तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही एक जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो बेसिक चार जे विषय आहे मराठी, इंग्लिश, त्याच्यानंतर मॅ-, मॅथ रिझनिंग आणि सामान्य ज्ञान किंवा जी के, तर या विषयांचा मित्रांनो तुम्ही चांगला अभ्यास ठेवा. तुमची मित्रांनो यावर्षी जी आहे ती एक कोणती ना कोणती नोकरी जी आहे ती पक्की होईल. कारण की मित्रांनो भरपूर पदभरती जी आहे ती भरपूर विभागामध्ये, सगळ्यात जवळपास विभागामध्ये पदभरती जी आहे ती होत आहे. आणि मित्रांनो आणखी सुद्धा पदभरती एवढी होऊन सुद्धा मित्रांनो बऱ्याचशा विभागामध्ये जागा ज्या आहेत ते आणखी रिक्त आहेत. त्याच्यामुळे आता ज्या पदभरती होऊन गेल्या त्यांच्या सुद्धा मित्रांनो जागा ज्या आहेत त्या नव्याने येऊ शकतात. परंतु नव्या जाहिरातींची वाट पाहू नका. आत्ताच मित्रांनो तुमचा अभ्यास चांगला करा, जास्तीत जास्त सराव करा, प्रश्नपत्रिका सोडवा आणि मित्रांनो तुम्ही ह्या वर्षी जी आहे ती एक कमीत कमी एक नोकरी कोणती लागली पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो तुमचा माइंड सेट करूनच तुम्ही तयारी करा. ठीक आहे. तर चला मित्रांनो डिटेल जाहिरात आली किंवा इतर काही विभागांच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या इतर हॉस्पिटलच्या किंवा कॉलेजेसच्या, तर मित्रांनो तुमच्यापर्यंत शेअर केल्या जातील. तर मित्रांनो त्यासाठी सबस्क्राईब करून घ्यायची, या व्हिडिओ लाईक करून टाका. मित्रांनो खाली कमेंटमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर क-, प्रश्न मित्रांनो नक्की टाका. तसेच हा व्हिडिओ जो आहे तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.